सत्यशोधक समाज प्रतिष्ठान शाखा नांदेडच्या वतीने विद्वत्त व्याख्यान व सत्यशोधक समाजकार्य राज्य पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सत्यशोधक समाज प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक डॉक्टर अनंत राऊत सर हे होते. सत्यशोधक समाज प्रतिष्ठानचे केंद्रीय अध्यक्ष माननीय के. ई. हरिदास सर यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. हा पुरस्कार फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील धडाडीच्या कार्यकर्त्या प्राध्यापिका प्रतिमा परदेशी आणि माननीय डॉक्टर गौतम दुथडे सर यांना प्रदान करण्यात आला. विचारमंचावर सत्कार मूर्तीसह के. ई. हरिदास, अब्रार देशमुख यांनी आपले विचार मांडले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल दहिफळे यांनी केला, तर आभार प्राध्यापक डॉक्टर बालाजी पोतुलवार यांनी मानले.
सत्य की जय हो. सत्यशोधक समाज प्रतिष्ठानच्या वतीनं आज नांदेडमध्ये संविधानाच्या सन्मानार्थ व्याख्यान आणि सत्यशोधक पुरस्कारांचं वितरण झालं. त्यापैकी एक पुरस्कार मला दिल्याबद्दल सर्व नांदेडकरांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि येता काळ हा संविधान वाचवण्यासाठी म्हणजेच नागरिकांना सुरक्षितता प्राप्त करून देण्यासाठी आवश्यक ठरणार आहे आणि संविधान वाचवण्याची लढाई राजकारण, समाजकारण, अर्थकारण, संस्कृतीकरण सर्व क्षेत्रात मिळून करूया असं आवाहन या निमित्तानं मी करते. सत्य की जय हो.
सत्यशोधक समाज प्रतिष्ठान नांदेडच्या वतीने आज अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा पुरस्कार दोन सत्कार अतिथींना प्रदान करण्यात आला. त्यामध्ये महाराष्ट्राच्या प्रसिद्ध लेखिका, साहित्यिक, विचारवंत प्रतिमा परदेशी मॅडम आणि माझ्या नावाचा या ठिकाणी विचार केला. जी मंडळी फुले शाहू आंबेडकरी विचारांचा वसा घेऊन महाराष्ट्रामध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या त्या ठिकाणी चळवळीच्या माध्यमातून अन्याय अत्याचाराच्या विरोधात समाजामध्ये अनिष्ट चाली रूढी परंपरा ज्या की माणसाच्या बुद्धीला बद्ध करण्याचं काम करतात, त्यांना त्या अनिष्ट चालीरीती परंपरेपासून बाहेर काढण्याचं महत्त्वपूर्ण काम महात्मा फुलांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या काळात केलं. तेच काम ही जी आमच्यासारखी कार्यकर्ते मंडळी आहे ही समाजामध्ये जाऊन आपापल्या परीने करण्याचा प्रयत्न करत असते. याची दखल घेऊन नांदेडचे जे काही सत्यशोधक प्रतिष्ठान आहे त्यांच्या वतीनं हा आज या ठिकाणी पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्याबद्दल या प्रतिष्ठानचे आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि यापुढे या पुरस्कारातून समाजाला चांगल्या दिशेने नेण्यासाठी, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराप्रत आणण्यासाठी, समताधिष्ठित समाज निर्मितीसाठी हा जो पुरस्कार आहे हा ऊर्जा देण्याचं काम आम्हाला करणार आहे.